तो GR निघाला, जो वादग्रस्त GR असं मी म्हणतो. आता 10 तारखेला हे विभागीय आयुक्तांचं पत्रक सगळ्यांना गेलं. विशेषतः कुणाला गेलंय ते? मराठवाड्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये वरती लिहिलेलंच आहे की मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी जात प्रमाणपत्र देण्याच्या अनुषंगाने करावयाच्या कार्यवाहीबद्दल. आणि मग ते वेगवेगळे जे आहे तुमचे जे आहे ते शासन क्रमांक वगैरे, पत्रकाचे क्रमांक वगैरे सगळे ते दिलेले आहेत. आणि पुढे जे आहेत मोठे पत्रक तुम्हाला मी देतो ते मराठा आंदोलनात दाखल झालेले गुन्हे माघार घेण्याचं ते आहे, ते सगळं ठीक आहे, ते करा तुम्ही. पण विशेष म्हणजे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त जिल्हास्तरीय आयोजित करण्यात येणाऱ्या ध्वजारोहण समारंभानंतर पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते 2 सप्टेंबर 2025च्या शासन निर्णयान्वये, म्हणजे आता 2 तारीख झाले, शासन निर्णयान्वये मराठा समाजातील काही व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा जात प्रमाणपत्र वाटप करण्याचे नियोजन करण्यात यावे. 2 तारखेला निघाला, आता ताबडतोब 10 तारखेला त्यांचं म्हणणं आता वाटप करून टाका पालकमंत्र्यांनी तिकडे. मराठा कुणबी हाताने लिहिलेला आहे सरळ सरळ. हा ओरिजिनल दस्तऐवज एक एक दाखवतो तुम्हाला, तुम्ही नंतर पहा. खोडून लिहिलं आहे, हाताने लिहिलं आहे. मराठी कुणबी, काय पण मराठा कुणबी, मराठी कुणबी, मराठा कुणबी हाताने लिहिलं आहे. हस्ताक्षर शाही सगळ्यात फरक आहे. म्हणजे असं तुम्ही खडाखोड करून लिहिलेलं आहे. खाली मराठा आहे लिहिले, वरती कुणबी. तुम्ही हे पहा, तुम्ही ज्यांना बघायचं त्यांनी हे कागद बघू शकता. आणि म्हणून आम्ही मागणी केली, मी आता ते काय करत की जर कुणबी शोधण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे कमिटी निर्माण होते आहे, तर एक खोटी कुणबी सर्टिफिकेट ज्यांना दिलेली आहे ते शोधण्यासाठी दुसरी समिती एक नेमूया आपण, दुसऱ्या न्यायमूर्तीची, त्यांना हे काम देऊया की ही समिती या अशा प्रकारच्या ज्या खोट्या नोंदी झाल्या असेल ते शोधा आणि थांबवा. आणि ओबीसी समितीचा तो अधिकारच आहे की ओबीसीच्या या गोष्टींचं सगळं संरक्षण करणं. त्यामुळे इथे कोणी चुकीचे घुसत नाही असे हजारो लाखो, हे पाहण्यासाठी सुद्धा एक समिती आपण नेमावी याचा विचार करा. हा सुद्धा मुद्दा मी इथे मांडला.
पण ही नोंदी आहेत, रेकॉर्ड आहेत.
अरे ते खोटं लिहिलेलं आहे त्याच्यावर, मराठा समाजावर सरळ सरळ खोटं लिहिलेलं आहे, पहा ना तुम्ही.
पण ज्या कुणबी नोंदी खऱ्या असतील त्याला आपला आक्षेप नसतो.
खऱ्या नोंदीला काय हरकत नाही, खरं आहे तर करा ना. आणि म्हणूनच मी सांगितलं, मागचं जे पत्रक जे निघालेलं आहे त्याच्यामध्ये खऱ्या कुणबी जे आहे ते सापडल्यानंतर तिथे ते थांबलं. आणि त्याच्या पुढे मराठा समाजाला कुणबी कसं सर्टिफिकेट मिळेल याची प्रक्रिया लिहिलेली आहे की काय काय करायला हवं मराठा समाजाने. म्हणजे अगोदरच हे खोटी लिहिलंच आहे आणि आता सरळ परिपत्रक काढूनच आमंत्रण दिलेलं आहे की मराठा समाजाला अशा रीतीने कुणबी करून घ्या म्हणून.
आज ओबीसी आरक्षण उपसमितीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर छगनराव भुजबळ साहेबांनी खाडाखोड करून कुणबी दाखले काढलेत असा आरोप केलाय, त्याबद्दल आपले मत काय?
छगनराव भुजबळ साहेब हे आता सध्या मंत्री आहेत आणि मंत्रिपदावर असून सुद्धा अशा खाडाखोड केलेल्या आणि प्रमाणपत्र दिलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाई का करत नाहीत, हा प्रश्न सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही विचारतो. छगनराव भुजबळ साहेबांनी खोटा नॅरेटिव्ह पसरवायचं काम काही काळापासून सुरू केलेलं आहे आणि तेच दोन चार कागद ते घेतात आणि ह्यात बघा कसं लिहिलेलं आहे खाडाखोड करून, हे ते नेहमी नेहमी सांगत असतात. वास्तविक पाहता कुठलाही अधिकारी स्वतःची नोकरी धोक्यात घालून कुणालाही खाडाखोड केलेल्या आधारे, नोंदी आधारे प्रमाणपत्र देऊ शकत नाही. समजा एखाद्यानं दिलं तरी जात पडताळणी समितीमध्ये ते दाखले टिकत नाहीत, हे सगळ्या महाराष्ट्राला उघड उघड माहिती आहे. तरी सुद्धा छगनराव भुजबळ साहेब त्या गोष्टी कानाडोळा करून मराठा जातीला बदनाम कसं करता येईल या बाबतीत सातत्यानं प्रयत्न करायला आहेत. माझं असं म्हणणं आहे, जर तुम्ही मंत्रिपदावर आहातच तर तुम्ही त्या अधिकाऱ्यावर कारवाई करा. कोण दिलं ते दाखला त्याचं बघा एकदा, महाराष्ट्रासमोर कळू द्या ना. तुम्ही मीडियासमोर मराठी समाज, मराठा जातीचे लोक असं खोटा दाखले मिळवतात असं का दाखवताय? हा एक मुद्दा.
माझं राधाकृष्ण विखे पाटलांना या निमित्ताने माझी विनंती आहे की दोन बैठका झालेल्या आहेत मंत्रिमंडळ उपसमितीच्या, ओबीसी आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीच्या, त्या दोन्ही बैठकीमध्ये मराठा जातीच्या लोकांना बदनाम करण्यासाठी जे ठराव पात्र पास केलेले आहेत, कुणबी नोंदी खोट्या कशा आहेत ह्या एकदा Pankaja Munde ंनी सांगितलं, त्याचा शोध घ्यावा. आज छगनराव भुजबळ सांगायला लागलेले आहेत कुणबी नोंदी खोट्या आहेत, त्याच्या बाबतीत शोध घ्यावा. आमचं त्याला ना नाहीच, होऊ द्या, पण राधाकृष्ण विखे पाटलांनी सुद्धा मराठा आरक्षण उपसमितीमध्ये 23 मार्च 1994च्या GRची श्वेतपत्रिका काढण्यासंदर्भात ठराव पास करावा अशी आमची मराठा समाजाच्या वतीनं त्यांना विनंती आहे. आज ते काही 10-5 लोकांनी कुणबी नोंदी खोट्या काढून केलेल्या असतील यांचा आरोप घेऊन जर आमच्यावर बोलत असतील तर आमच्या हक्काचं 16% आरक्षण ह्या ओबीसी मध्ये अतिरिक्त पद्धतीनं वर्ग केले. त्या दिवसापासून आजपर्यंत लाखो नोकऱ्या मराठ्यांच्या हिश्श्याच्या, लाखो सीट्स मराठ्यांच्या हिश्श्याच्या त्या 16% मध्ये ओबीसी खायला लागलेल्या आहेत. हे छगनराव भुजबळांची जात जास्तीत जास्त खायला लागलेले आहे. मग त्याची श्वेतपत्रिका कधी निघणार आहे? नेमका तो GR कोणत्या आधारे महाराष्ट्रामध्ये लागू केला गेला? इंदिरा साहनी जजमेंटचा आधार त्यानंतर घेतलाय का नाही घेतलाय, या बाबतीत आता महाराष्ट्र शासनानं आपले त्यांची दिशा निश्चित करावी. सगळ्यात महत्वाचं, मागासवर्ग आयोग कायदा 2005 ची अंमलबजावणी हे शासन कधी करणार आहे अशाही पद्धतीचा ठराव झाला पाहिजे. कलम 9 आणि कलम 11 या संदर्भात ह्याची अंमलबजावणी आजपर्यंत कधीच झालेली नाही. त्या बाबतीतही विखे पाटलांनी आता सिरियसली घेण्याची गरज आहे. आणि माझी छगनराव भुजबळांना ह्या निमित्ताने विनंती आहे की 5/5/2021चा जो कायदा आहे, जजमेंट आहे सुप्रीम कोर्टाचा, त्याचा आधार घेऊन मराठे ओबीसी आरक्षणासाठी कसे पात्र नाहीत, सर्वोच्च न्यायालयाने कशा पद्धतीने तुम्हाला अपात्र ठरवले हे जे सांगत आहेत त्या बाबतीत त्यांनी अर्धसत्य मांडणी केलेली आहे. आम्ही पूर्ण सत्य मांडणी ज्यावेळेस करायला घेऊ आणि सर्वोच्च न्यायालयानं ज्या काही अटी घातलेल्या आहेत त्या अटी, आकडेवारीच्या अटी जर आता ओबीसी आरक्षणाच्या वर जर आपण ते फिरवल्या तर सगळ्यात पहिल्यांदा माळी जात त्या आरक्षणातून बाद होणार आहे. आणि तशाच पद्धतीनं तेली असतील, वंजारी असतील, या लोकांना किती पद्धतीनं यांचं ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन झालेलं आहे हे महाराष्ट्राच्या समोर आम्ही येणाऱ्या काळात उघड करू. मराठा समाज हा ओबीसी आरक्षण मागतोय, तो आपल्या हक्काचं आरक्षण मागतोय, जो आमचा हिरावलेला हिस्सा आहे तो मागतोय. तुम्ही किती जरी आडवा पडला तरी आम्हाला संविधान रोखत नाही. आम्ही त्या पद्धतीनं काम करू आणि छगनराव भुजबळांना एक दिवस आसमान दाखवू, एवढी निश्चित.